धार्मिक मान्यतेनुसार एकदा असं झालं की असुरांचा पराक्रमी आणि दानशूर राजा राजा बळी यांनी अश्वमेध यज्ञ करण्याचं ठरवलं. संपूर्ण भूमी जिंकून बळीने देवांवरही विजय मिळवला होता आणि आता त्याच्या सामर्थ्याची साक्ष देणारा यज्ञ सुरू झाला होता. त्या यज्ञात कोणतंही दान मागितलं तरी नकार न देण्याचं वचन बळीने दिलं होतं. याच वेळी भगवान विष्णूने बटू, ब्राह्मण बालक चे रूप धारण केलं, जो वामन अवतार म्हणून ओळखला जातो, आणि तो त्या यज्ञात पोहोचला. राजा बळीने त्याचं स्वागत केलं आणि विचारलं, बटू महाराज, काय हवं तुम्हाला? तेव्हा वामन म्हणाले, राजन, मला फक्त 3 पावलं जमीन द्या, इतकीच इच्छा आहे. राजा बळी हसला आणि म्हणाला, फक्त 3 पावलं, इतकंच? नक्कीच मी देतो. बळीने दानाची प्रतिज्ञा पूर्ण करताच वामनाचं रूप बदललं. तो विराट स्वरूप धारण करतो, इतका विशाल की पहिल्या पावलाने त्याने संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने आकाश व्यापलं. आता तिसरं पाऊल टाकण्यासाठी जागाच उरली नाही. तेव्हा राजा बळीने आपलं मस्तक पुढे करत नम्रतेनं म्हटलं, प्रभू, माझं मस्तकच उरलंय, तेथे आपलं तिसरं पाऊल ठेवा. भगवान विष्णू बळीच्या भक्तीने प्रसन्न झाले. त्यांच्या पावलाचा स्पर्श बळीच्या मस्तकाला झाला आणि त्या क्षणी बळीचा अहंकार नाहीसा झाला, फक्त भक्ती उरली. मग बळीने त्यांच्याकडे एक वर मागितला, प्रभू, माझं तुमच्यावर नितांत प्रेम आहे. मला प्रत्येक क्षणी तुमचं दर्शन व्हावं. माझ्या प्रत्येक श्वासात तुम्ही असावं. भगवान विष्णूंनी त्याची भक्ती पाहून त्याला वरदान दिलं आणि म्हणाले, राजन, आता मी तुझ्यासोबतच राहीन. विष्णू पाताळात राजा बळीच्या सोबत स्थायिक झाले. हे कळताच माता लक्ष्मी व्याकुळ झाली. त्यांना दुःख झालं की स्वामी विष्णू त्यांना सोडून गेले. त्या नारद मुनींना भेटल्या आणि सर्व काही सांगितलं. नारद म्हणाले, माते, एक उपाय आहे. तुम्ही राजा बळीला आपला भाऊ बनवा. त्याला राखी बांधा आणि विष्णूंना परत मिळवा. मग माता लक्ष्मी साध्या वस्त्रात राजा बळीच्या दरबारात गेल्या. राजा बळीने त्यांना पाहिलं आणि विचारलं, माते, तुम्ही इतक्या शांत पण उदास दिसत आहात, काही त्रास आहे का? लक्ष्मी म्हणाल्या, राजन, आज मी येथे एक बहीण म्हणून आले आहे. माझं तुमच्यावर भावनिक नातं आहे. मी तुम्हाला राखी बांधू इच्छिते.
हे ऐकून राजा बळी भावुक झाला. माझी बहीण, मग मी माझ्या बंधुधर्माने सर्व काही देईन. तुमचं सुख माझ्यासाठी महत्वाचं आहे. राजा बळीने भगवान विष्णूंना मुक्त करण्याचं वचन दिलं आणि त्या दिवसापासून रक्षाबंधनाचा पवित्र सण भाव आणि बहिणीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक बनून संपूर्ण भारतात साजरा केला जातो.